समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चिंत जनी जडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. tukaram maharaj पहिल्या अभंगात म्हणतात की हे हरी, तुमचे चरण विटेवरती सम आहेत, तसेच तुमची दृष्टीही समान आहे. अशा तुमच्या साजऱ्या रूपावर माझी वृत्ती, माझे मन सदा स्थिर राहो. देवा, तुमच्या ध्यानाव्यतिरिक्त मला कोणतेही मायेने व्यापलेले पदार्थ नको आणि त्या ठिकाणी माझी इच्छासुद्धा राहू देऊ नको. हे श्रीकृष्णा, हे पांडुरंगा, ब्रह्मादिक पदे म्हणजेच ब्रह्मदेवांचे पद व यांसारखेच स्वर्गातील देवांचे उच्च पदे या ठिकाणी माझे मन जाऊ देऊ नको, कारण ही उच्च पदे म्हणजे एक प्रकारची दुःखेच आहेत. इथे प्रश्न पडतो की या स्वर्गातील उच्च पदांना tukaram maharaj दुःखाची शिराणी का म्हणत आहेत? स्वर्गामध्ये तर सुखच सुख असते. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला भगवद्गीतेमध्ये मिळेल. भगवंत श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये म्हणतात की संपूर्ण 84 लाख योनींमध्ये फक्त मनुष्य योनीलाच कर्म करण्याचा अधिकार आहे. बाकी सर्व योनी या भोग योनी आहे. म्हणजेच कर्म करण्याचा अधिकार देवतांना सुद्धा नाही, तो फक्त मनुष्यालाच आहे. आता मनुष्य जेव्हा कर्म करतो त्याचे दोन निकाल समोर येतात. जर पुण्यकर्म केले तर स्वर्ग, जर पापकर्म केले तर नरक. पण जोपर्यंत पुण्यकर्म आहेत तोपर्यंत स्वर्गातील सुखे आहेत. जेव्हा पुण्य संपते तेव्हा पुन्हा या मृत्यूलोकातच यावे लागते आणि तेव्हा तर गॅरंटी पण नाही की मनुष्य योनीच मिळेल की आपल्याला इतर भोग योनिया मिळतील. म्हणूनच स्वर्गातील सुखेसुद्धा नश्वर आहे, संपणारी आहे. त्यामुळे स्वर्ग आपल्याला या जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्ती नाही देऊ शकत. मानवी शरीरच मोक्षाचा दरवाजा आहे. फक्त मनुष्य देहातूनच मोक्षाची प्राप्ती होते. म्हणूनच म्हणतात मनुष्य योनी देव दुर्लभ आहे. म्हणजेच देवतासुद्धा मनुष्य देह कधी मिळणार याची वाट बघतात.
कारण मनुष्यदेहच आपले या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटका करून देऊ शकतो आणि आपल्याला भगवंतांच्या परमधामात म्हणजेच वैकुंठात प्रवेश मिळवून तो दिव्य प्रेमानंद मिळवून देणारा आहे. म्हणूनच tukaram maharaj या अभंगात ब्रह्मपद, स्वर्गातील उच्च पदे यांना दुःखाची शिराणी म्हणत आहेत आणि हे जे जे काही कर्म धर्म आहेत ते सर्व काही नाशवंत आहे, म्हणजेच संपणारं आहे, असे ते या पहिल्या अभंगात म्हणत आहे. अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा adhyatma saar यूट्यूब चॅनेलला.